नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज या व्हिडिओच्या आधी तुम्हाला मी हे स्वस्तिक कसे बनवायचे हे दाखवले होते. ही स्वस्तिकची पट्टी झाली आहे करून, तर त्याच्यावरती आपल्याला हे असं लावून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे कसं करायचं आणि हे जोडून कसं घ्यायचं हे शिकवणार आहे. चला तर मग आपण पाहूयात यासाठी काय काय साहित्य लागतं ते. आपल्याला यासाठी सहा नंबरचे पांढरे मणी लागणार आहेत, त्याचप्रमाणे लाल रंगाचे सहा नंबरचे मणी लागणार आहेत, गोल्डन कलरचे सहा नंबरचे मणी लागणार आहेत आणि हे असे गोल्डन मोती मिळतात लांबुळके, ते लागणार आहेत. त्याचप्रमाणे हे शुभ लाभ लागणार आहे, हे असं शुभ लाभ मिळ लाग लागणार आहे. असे लाल रंगाचे क्रिस्टल लागणार आहेत पाच नंबरचे आणि त्याचप्रमाणे हे अशी फुलं लागणार आहेत. प्रमाणे दुकानांमध्ये असे गोंडे मिळतात, ते गोंडेसुद्धा लागणार आहेत. चला तर मग आपण पाहूयात कसे करायचं पुढचं शुभलाभाची कृती. सुरुवातीला सुईमध्ये दोरावून घेतलं आहे, दोऱ्याला गाठ मारून घेतलेली आहे. सुरुवातीला चार गोल्डन मणी घेतले, नेहमीप्रमाणे शेवटच्या मोत्यातनं सुई घालून सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायचे आणि शेवटच्या मोत्यातनं पण घालून घ्यायचे. सुईवर तीन पांढरे मोती घेतलेत, ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायचे आणि ओढून घ्यायचे. परत आपण या वरच्या मोत्यातनं सुई काढणार आहे. सुईवर परत तीन पांढरे मोती घेतलेत, ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायचे आणि वरच्या दिशेने काढून घ्यायचे. परत आपण या वरच्या मोत्यामध्ये यायचे. याप्रमाणेच तीन तीन मोती घालून आता हे दोन झालेले आहेत. याचप्रमाणे तीन तीन मोती घालून अजून सात राऊंड तयार करून घ्या. आता दोन झालेले आहेत, अजून पुढे सात तयार करून घ्या. मी करून घेते, तुम्ही करून घ्या. हे पहा, माझे राऊंड तयार झालेले आहेत. दोन राऊंड आधी घातले होते, नंतर सात, म्हणजे एकूण नऊ राऊंड. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ राऊंड झालेले आहेत. आता सुईवरती एक पांढरा, एक गोल्डन आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या गोल्डन मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे.
या गोल्डन मोत्यातनं. सुईवर तीन गोल्डन मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि ओढून घ्यायची. आता आपण या गोल्डन मोत्यावर नाही जायचं आहे, या शेजारच्या मोत्यावर आपल्याला कमी करत जायचं आहे. प्रत्येक वेळेला आपण काय करतो, या शेवटच्या मोत्यावर येतो, आपण अलीकडच्या मोत्यावरती जायचं आहे. हे पहा, तर आपल्याला सुईवरती तीन गोल्ड पांढरे मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. तर आपण इथून सुई बाहेर काढणार आहे उभी. सुईवरती दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. तर आपण या मोत्यातनं सुई काढायची, या मोत्यातनं सुई काढायची, या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. असंच आपण प्रत्येक ठिकाणी दोन दोन मोती घालून इथपर्यंत मोती घालून घ्या. मीही करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, आपण आता या मोत्यावरती काम करतोय. या मोत्यातनं सुई काढायचे, दोन मोती घालून घेतले होते आणि आता आपल्याला कमी कमी करत जायचे आहेत मोती. तर या शेवटच्या मोत्यावरती नाही सुई काढायची, आपण अलीकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आता इथे काय करायचं आहे, याच्यावरती तीन मोती आधी घालून घ्यायचे आहेत, मग इथे दोन मोती दोन मोती करत करत आपल्याला या मोत्यापर्यंत काम करायचं आहे, शेवटच्या मोत्यावर काम नाही करायचं आहे. असंच आपल्याला कमी कमी करत जायचं आहे, जेणेकरून इथे शेवटी हे दोन मोती राहतील. असं आपल्याला कमी कमी करत यायचं आहे. हे पहा, इथपर्यंत करून घ्या, शेवटी दोन मोती राहतील असे इथपर्यंत. पुढे मी काय करायचं ते सांगते. हे पहा, म्हणजे करून झालेलं आहे. इथे शेवटी दोन मणी राहिलेले आहेत. आता आपण काय करायचं, या मोत्यातनं सुई घालायची आणि या पलीकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे अडकवायसाठी हुक तयार करायचे आपल्याला. आता सुईवरती एक पांढरा मोती घेतलाय, एक लाल मोती घ्यायचा आहे, एक पांढरा मोती घ्यायचा आहे, एक गोल्डन मोती घ्यायचा आहे, परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे, परत एक गोल्डन मोती घ्यायचा आहे, एक पांढरा मोती घेतला आहे, एक लाल मोती घेतला आहे, परत एक पांढरा मोती घेतला आहे. Not necessary की मी जसा सिक्वेन्स घेतला आहे तसाच तुम्ही घ्यायला पाहिजे. तुम्हाला नुसते पांढरे घालायचे असेल तुम्ही मग नुसते पांढरे घालू शकतात. तुम्हाला पांढरा पांढरा गोल्डन घालायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता. तुम्हाला गोल्डन रेड घालायचं असेल तर तसंही करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. आता या परत सर्व मोत्यातनं सुई फिरवून घ्यायची आहे. हे पहा, आपण सर्व मोत्यातनं सुई फिरवून घेतली आहे. या मोत्यातनं पण आपण सुई घालून घेऊया आणि खालच्या मोत्यातनं एक दोन मोत्यातनं जाऊन गाठ मारून दोरा कट करून घेऊयात. हे पहा, आपला वरचा भाग तयार झालेला आहे. आता आपण इथे याला स्वस्तिक जोडणार आहे. चला तर मग आपण हे स्वस्तिक कसे जोडायचं ते पाहूयात. सर्वात आधी आपण सुईमध्ये दोरावून घेतलाय, शेवटी दोऱ्याला गाठ मारून घेतली आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. स्वस्तिक कसं घ्यायचं हे सुद्धा बघा तुम्ही. या बाजूला लगेचच लागून ज्या पांढऱ्या लाईन आहेत ती बाजू घ्यायची आहे, ही बाजू घ्यायची नाही आहे. ही एक पांढऱ्याची ओळ आहे ती बाजू नाही घ्यायची आहे, जी ही ही जी ओळ आहे ती ओळ घ्यायची. आता सुईवरती हा एक गोल्डन मणी घ्यायचा आहे, खालच्या बाजूने सुई घालायची आणि या त्रिकोणाच्या या गोल्डन मण्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. गोल्डन मणी इथे जोडला गेला आहे. आता परत आपण दुसरा गोल्डन मणी घ्यायचा आहे. आता आपल्याला मोठ्या बाजूने सुई घालायची आहे आणि परत या मण्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. आपला दुसराही मणी बसलेला आहे. आता आपण या गोल्डन मण्यातनं सुई घालायची आहे, या गोल्डन मण्यातनं सुई घालायची आहे, इथून घालून या पांढऱ्या मण्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, आपण आता या पांढऱ्या मण्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. सुईवरती परत एक गोल्डन मणी घ्यायचा आहे, छोट्या बाजूनी सुई घालायची आहे, मणी ओढून घ्यायचा आहे आणि आता आपण या पांढऱ्या मण्यातनं सुई घालून असे फिरवून परत तुम्ही या पांढऱ्या मोत्यात यायचं आहे. दाखवते मी तुम्हाला. या पांढऱ्या मण्यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे दोरा मोठा असल्यामुळे जरा अडकतो इकडे तिकडे. या मोत्यातनं घालायचे, गोल्डन मोत्यातनं. परत या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची. दोरा नीट घट्ट ओढून घ्यायचा आहे. परत या गोल्डन मोत्यातनं सुई घालायची आहे. या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. परत एकदा दाखवते. आता आपली सुई या मोत्यातनं बाहेर आली आहे. आपल्याला या मोठ्या साईडमधनं सुई घालायची आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची. दोरा ओढून घ्यायचा आहे. हा पहा, हा मणी इथे बसला. आता आपण या गोल्डन मोत्यातनं सुई घालणार आहे. या गोल्डन मोत्यातनं सुई घालायची. दोरा ओढून घ्यायचा आहे घट्ट आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची. या गोल्डन मोत्यातनं सुई घालायची आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता पुढचे सर्व मोती तुम्ही मणी हे गोल्डन मणी इथपर्यंत घालून घ्या व एक दोन मोत्यातनं जाऊन गाठ मारून दोरा कट करून घ्या. मी खालच्या बाजूला गोंडे जे करतात ते गोंडे कसे करायचे हे मी नंतर दाखवणार आहे. हे तुम्ही जोडून घ्या, मीही करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा मैत्रिणींनो, माझे सगळे गोल्डन मोती जोडून झालेले आहेत. मला वाटतं तुमचे पण झाले असतील. आता मी इथे गोंडे कसे लावायचे हे दाखवणार आहे. हे गोंडे लावण्यासाठी मी जो क्रोशाच्या विणकामासाठी सुती दोरा असतो ना तो घेणार आहे, कारण प्लॅस्टिकच्या या तंगूसमध्ये जर आपण खाली गोंडे लावले आणखीन खालचं हे लटकन लावले तर ते असे वेडेवाकडे वगैरे होतात. कापडी काग कॉटनच्या दोऱ्यात लावले की त्याचा फॉल खूप छान पडतो. चला तर मग आपण पाहूया खाली गोंडे कसे लावायचे ते. हा पहा, असा दोरा असतो कॉटनचा, बारीक क्रोशाचं विणकाम करतात ना तो दोरा. हा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकचा दोरा लावू शकतात किंवा आपला साधा शिवणाचा दोरा असतो तो दोन पदरी करायचा आणि तो लावायचा. हे पहा मैत्रिणींनो, आता आपण इथून सुरुवात करणार आहे. खालच्या बाजूनी या मोत्यातनं सुई घालायची आहे. डायरेक्ट आपण जिथून गोंडा लावणार आहे तिथून डायरेक्ट सुई नसते घालायची, एक दोन मोत्यातनं घालून घ्यायची असते. या मोत्यातनं सुई बाहेर काढायची खालच्या बाजूच्या. हा आपण इथे वर त्रिकोण केला आहे ना, या खालच्या बाजूच्या. सुईवर एक क्रिस्टल घेतलाय, एक गोल्डन मणी घेतलाय, एक लाल रंगाचा क्रिस्टल घेतलाय, एक गोल्डन मणी घेतलाय, परत एक क्रिस्टल, एक गोल्डन, एक क्रिस्टल, अजून एक गोल्डन मणी घेऊयात आणि एक क्रिस्टल मणी घेऊयात. आता आपण हे एक फूल घेऊयात. फूल या बाजूने ओवायचं आहे. हे पहा, ही वरची बाजू आहे आणि ही खालची बाजू आहे. याच्यामध्ये परत एक आपण क्रिस्टल घेऊयात आणि हा जो गोंडा आहे ना, या गोंड्यातनं इथून सुई घालायची आहे आणि बाहेर काढून घ्यायचे. आणि हा गोंडा इथे हे पहा असा गोंडा बसलेला आहे. आता आपण या क्रिस्टलमधनं सुई बाहेर काढायची या फुलाच्या खालच्या क्रिस्टलमधनं आणि सुई वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. जास्त घट्ट ओढू नका, नाही तर गोंडा आहे हा विस्कटतो. हे बघा, हे असं हळूच ओढून घ्यायचं आहे आणि थोडासा दोरा ओढून घ्यायचा आहे. हा आपला इथे गोंडा फिट झाला आहे. आता आपण काय करणार आहे, या प्रत्येक मोत्यातनं या शेवटच्या मोत्यापर्यंत सुई घालून घ्यायची आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, सगळ्या सावकाश घालायचं आहे, जरा नाजूक काम करायचं आहे हे थोडंसं.
शेवटच्या क्रिस्टलपर्यंत सुई वरती काढायची. हे पहा, आपण शेवटच्या क्रिस्टलमधनं सुई काढलेली आहे. आपण काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालून इथून अशी फिरवून या सहाव्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा या बाजूनी सुई बाहेर काढणार. हे पहा, या मोत्यातनं सुई घालायची. तुम्हाला असं वाटेल इथून सरळ घेतली तर, पण इथून अशी सरळ घेतली तर या दोन्ही मोत्यांच्यामध्ये दोरा दिसणार आहे, म्हणून आपण जराशी फिरवून घ्यायची. काही नाही, सोपं आहे अगदी, काही एवढे कष्ट नाही पडत आहेत, पण आपल्याला चांगलं दिसायला पाहिजे ना, म्हणून आपण जरा सुपिरियर काम करायचं. आपल्या वस्तू लोकांनी घेतल्या पाहिजेत ना, केलेल्या वस्तू, आणि आपल्यालाही समाधान मिळायला पाहिजे की हो आपण छान केलं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर आपण या सहाव्या मोत्यातनं सुई घालू शकतो. बाहेर काढली आपण. मी इकडे तीनच गोंडे लावणार आहे. तुम्हाला जर चार लावायचे चार लावू शकतात, किंवा प्रत्येक मोत्याच्या मध्ये एक एक लावायचं आहे तर लावू शकतात. मी तीन गोंडे लावणार आहे. आता परत आपण हा असा सिक्वेन्स करणार आहे. एक रेड क्रिस्टल, एक गोल्डन मणी, एक रेड क्रिस्टल, एक गोल्डन मणी, एक रेड क्रिस्टल गोल्डन मणी, रेड क्रिस्टल गोल्डन मणी आणि परत एक रेड रेड क्रिस्टल. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच रेड क्रिस्टल घालून घेणार आहे. तुम्ही घालून घ्या. पाच रेड क्रिस्टल घालून घेतले. आता आपण हे फूल घालायचं आहे. फुलाच्या वरच्या बाजूने सुई घालायची आहे. फूल ओढ लावून घ्यायचं आहे. त्याच्या खाली परत एक क्रिस्टल घालायचं आहे लाल रंगाचा.
त्याच्याखाली हा गोंडा घ्यायचा आहे. इथे होल असतं छोटंसं, हे पहा इथे दिसतंय तुम्हाला होल. या होलमधनं सुई घालायची आहे, गोंडा ओढून घ्यायचा आहे, इथे नीट बसवून घ्यायचा आहे. आता आपण काय करणार आहे, हा गोंडा असा हातात धरायचा आणि हा जो खालचा क्रिस्टल आहे ना, या क्रिस्टलमधनं हा जो खालचा क्रिस्टल आहे ना, त्या क्रिस्टलमधनं सुई घालायची आणि फुलातनं वर काढायचे. या सर्व मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं वर काढून घेऊया. सर्व मोत्यातनं क्रिस्टलमधनं सुई घालून इथे काढून घेतलेली आहे. आता परत आपण या मोत्यातनं फिरून फिरून या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. या मोत्यातनं असं फिरत फिरत यायचं आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. तुम्ही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता इथे जसं केलं आहे त्याचप्रमाणे इथे पण करायचं आहे. दोन वेळा मी करून दाखवले, आता तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा मैत्रिणींनो, तीनही गोंडे लावून झालेले आहेत माझे. हे पहा, एक, दोन आणि हे तीन, एक, दोन आणि हा तिसरा. तर मी एक दोन मोत्यातनं वर गेलेली आहे. इथे गाठ मारून दोरा कट करून घे. हे पहा मैत्रिणींनो, माझं शुभ लाभ स्वस्तिक तयार झालेलं आहे. आता आपल्याला इथे वरती हे शुभ लावायचं आहे आणि अजून एक असं स्वस्तिक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे लाभ लावायचं आहे. हे मी तुम्हाला कसं करायचं हे करून दाखवलं आहे. तुम्ही अजून एक करा, मीही करून घेते आणि दाखवते की शुभ आणि लाभ कसं जोडायचं ते. हे पहा मैत्रिणींनो, मध्ये दोन्हीही स्वस्तिक झालेले आहेत. आता आपण काय करणार आहे, याच्यावरती शुभ आणि लाभ हे चिकटवणार आहे. आपल्याला एक फेवी बॉन्ड म्हणून ग्लू मिळतो, तो ग्लूसुद्धा चालेल किंवा आपला हा फेविकॉल असतो ना, ते सुद्धा चालणार आहे. हे पहा, हा असा ग्लू मिळतो. शुभ लाभ घ्यायचा आहे, त्याच्यावरती हा ग्लू लावून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे ग्लू नसेल तर तुम्ही फेविकॉल लावलात तरी चालणार आहे. आणि एकावरती शुभ लावायचं, आणि हे असं लाभ लावून घ्यायचं आहे. झालं आपलं शुभ लाभ. हे पहा शुभ लाभ. हे आपल्या तर मैत्रिणींनो कशी वाटली हे शुभ लाभ स्वस्तिकचं? तुम्हाला जर हे आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.